नेवासा नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्ष पदासाठीची निवडणूक प्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे. काही दिवसांपूर्वी नेवासा नगरपंचायतीसाठी नगराध्यक्ष आणि 17 नगरसेवक पदांची निवडणूक प्रक्रिया पार पडली होती. या निवडणुकीमध्ये जनतेतून महायुतीकडून डॉक्टर करणसिंह घुले यांची नगराध्यक्षपदी निवड झाली होती. नगरसेवकांमध्ये महायुतीचे 6, क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे 10 तर एक अपक्ष नगरसेवक असं एकूण 17 नगरसेवकांचा समावेश आहे. दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी उपनगराध्यक्ष पदासाठी घेण्यात आलेल्या निवडणुकीत शालिनीताई संजय सुखदान यांनी 8 मतांनी विजय मिळवला. याचबरोबर क्रांतिकारी शेतकरी पक्षाकडून राजेंद्र काळे आणि महायुतीकडून डॉक्टर मनीषा वाघ यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड करण्यात आली आहे. या निवडीमुळे क्रांतिकारी शेतकरी पक्ष आणि आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे या निवडणुकीमुळे आम आदमी पार्टीचा महाराष्ट्रातील पहिला उपनगराध्यक्ष निवडून आल्यानं पक्षाचे राज्यात अधिकृत खाते उघडले गेले असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. ही निवडणूक नेवासा नगरपंचायतीच्या राजकारणात महत्त्वाची ठरणार असल्याचं राजकीय निरीक्षकांचं मत आहे. त्यामुळे महायुतीचा नगराध्यक्ष आणि विरोधी पक्षाचा उपनगराध्यक्ष असं काहीसं बोलाबल नेवासा नगरपंचायतीमध्ये दिसून येईल.
उपनगराध्यक्ष, त्याचप्रमाणे स्वीकृत तज्ज्ञ संचालक या दोन्हीची निवड आज या ठिकाणी झालेली आहे. मी क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या वतीने आणि आम आदमी पार्टीच्या वतीनं आमचे जेवढे 10 सदस्य या नेवासकरांनी मोठ्या मताधिक्यानं या ठिकाणी निवडून दिलं आणि जवळपास 10 सदस्य या ठिकाणी निवडून दिले. आज या ठिकाणी सुखदानताईंची या ठिकाणी निवड झालेली आहे आणि खऱ्या अर्थानं इथून पुढच्या नेवाशाला किंवा नेवाशातल्या शहरातले सर्व कामकाज जे आहे ते निश्चित प्रमाणे या ठिकाणी सुखदानताई त्यांच्या सगळं कौशल्य वापरून या नेवासकरांना निश्चित स्वरूपामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्या करणार आहेत. त्याचप्रमाणे स्वीकृत तज्ज्ञ संचालक म्हणून राजूभाऊ या ठिकाणी काळे यांची निवड झालेली आहे. हे सुद्धा आता या कारभारामध्ये अतिशय हिरारीने भाग घेऊन नेवाशाने जो जनतेने जो कौल दिला होता की 18पैकी 10 सदस्य या ठिकाणी आपल्याला निवडून दिले आणि या नेवासकरांचे दिलेलं कौल आम्ही मान्य करून जो कौल आमच्या बाजूस दिलेला आहे, ह्या विकासाच्या बाबतीत या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणून या नेवासा शहरामध्ये फक्त आणि फक्त विकासाचं राजकारण या ठिकाणी आम्ही करू हा शब्द या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.